तर नमस्कार, आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी उमेश भाऊ पोकळ कागोंडे आज आपल्या इथं आलेले आहेत. तर खरंच खूप भाग्य आहे आमचं मोठं की सगळ्या इकडं आजी लोक आलेले आहेत. नमस्कार.
नमस्ते, नमस्ते. ओम काळेश्वरी. आज आम्ही ताईंच्या इथं यूट्यूबला व्हिडिओ पाहून आज इथं वृद्धाश्रममध्ये आलेलं आहे. ताईंचं जे कार्य आहे ते खरंच खूप महान कार्य आहे. देवाची सेवा करायला मंदिरात जावं लागतं, देवाची सेवा करायला मंदिरात जावं लागतं आणि देव पाहायला मूर्तीमध्ये आपल्याला देव शोधायला लागतो. तसं आज माणसातला देव खरोखर आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पाहत आलो आणि आज प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन आम्ही आज प्रत्यक्ष देवीलाच भेटायला आलेलो आहे. तर तुम्ही पहा, आज आपले आई वडील सांभाळायला मुलं तयार नाही आहेत. आज ह्या ताईंनी इतके वयोवृद्ध आजी आजोबांना त्या सांभाळतात आणि त्यांच्या आत्म्याचा दुवा घेत आहे. तर सर्वांनी पहा कशा पद्धतीनं ताई संगोपन करतात, किती छान सगळ्यांना.
खूप छान वाटलं आई साहेब तुम्हाला भेटून म्हणावं, हात जोडून म्हणा. आई साहेब तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
आणि
काहीतरी आमचे पाप असतील, पुण्य असतील, तर आज तुम्हाला एवढंच सांगणं आहे की आम्हाला आशीर्वाद द्या. या जन्मी जे काही झालं असेल तर ते चूक भूल आमच्याकडून माफ करो देव आम्हाला, आणि पुढचा असा जन्म नको की तिथं या माता माऊल्याचं कोणीच नाहीये तुमच्या माझ्याशिवाय. तर यांना आशीर्वाद द्या, यांचं मनाची शांती लाभो यांना, यांच्या जे काही दुःख आहे, यांनी जे सोसलेलं आहे ते कुणाच्याही वाटेला येऊ नये. तर बघा, हे सुद्धा तुमच्या चरणापाशी आले तर आशीर्वाद द्या म्हणून हे सुद्धा येऊन उभारले तर त्यांनाही आशीर्वाद द्या. तर असंच तुमचा काळूबाईचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. वहिनी, तुम्हालाही खरंच मनापासून धन्यवाद की तुम्ही आज दादाबरोबर आलात आमच्या इथं. म्हणतात ना की देवाची खूप वाट बघितल्यावर देव शोधल्यावर इकडं तिकडं म्हणतात, पण आज आम्ही दोघांना बघून लक्ष्मीनारायणाचा जोडा तुमचा असंच राहावं आणि तुम्हाला 100 वर्षाचं आयुष्य मिळावं.
आज या ठिकाणी-
आणि प्रत्येक म्हणतात ना की जे देवापासून वंचित आहेत त्यांना तुम्ही मार्ग दाखवावा आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन द्यावं. आणि खूप छान आहेत तुमचे व्हिडिओ, यूट्यूबचे झालं, इंस्टाग्रामचे झालं, तर खरंच धन्यवाद तुमचे.
हो.
भाऊ, ॲड्रेस सांगा, पत्ता सांगा पूर्ण.
तर आमच्या इथला पत्ता
जाऊ द्या.
राहू द्या.
आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
आम्ही तुमचं दर्शन आशीर्वाद द्या खूप आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे.
आशीर्वाद द्यायचा तुम्ही. हा.
लक्ष्मी नारायणचा गोळा आल्यासारखं आहे इथं.
हा, आशीर्वाद आशीर्वाद, आमचा आशीर्वाद आहे.
खूप आनंदी आहे आम्ही खरंच.
सकाळपासून नटलोय म्हणा, रात्रभर झोपलो नाही आम्ही.
रात्रभर झोपलो नाही खरंच आम्ही
का?
आम्ही रात्रभर
झोपलो नाही.
कारण
झोपलो नाही.
की
का तर उद्या येणार आहेत, उद्या येणार आहेत.
हा.
आईचं दर्शन बी मिळेल
आबाय घे कोण
हा.
आणि तुमचं खूप आशीर्वाद आहे.
नाही अडवत तुला.
सावकाश सावकाश.
आम्ही तुमची रातभर झोप नाही दादा, तुमची वाट बघत बसलो.
ती भामा लय रडते लगेच.
हो का? अरे.
हा, पड पाया पड पड पड. मला लवकर नीट करू दे देव म्हणा.
हम्म.
असं आशीर्वाद राहू द्या ताईच्या माग पाठीमाग.
आणि तुमच्या
हो हो, नक्की.
आमच्या पण असू द्या तुमचं.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या.
आमचा आशीर्वाद तुमच्या आजीचा भरपूर
सगळ्याचा आशीर्वाद आहे.
हा हा.
आहे.
असंच काळूबाईने आम्हाला भरभरून आशीर्वाद देऊ दे म्हणा.
हो हो.
हो
हा,
आम्हाला आशीर्वाद द्या बस.
हो हो.
आता घरात येऊ देणार आहे का त्यांना अडवले नाव घ्या म्हणून?
नाही नाही, येऊ द्या, येऊ द्या, या या.
हा? दोघांना अडवले का नाव घ्या म्हणून? होय? नाव घ्या म्हणा वहिनीला आमच्या घरी
हो,
या
आश्रमात.
वहिनी नाव घ्या आता, खरंच नाव घ्या.
आमच्या आश्रमात नाव घ्या आमच्या वहिनीचं.
घे इथं पुढं
हा, आता नाव घ्यायला लावलं.
घे की.
वहिनी लाजल्या. घ्या घ्या नाव घ्या.
हा.
राम बसले राजावर, सीता बसली अंकावर, उमेशरावाचं केस माझ्या कुंकावर.
हा बरोबर. टाळ्या वाजल्या बाय वर्षाला मावशी. या, आम्ही टाळ्यांनी स्वागत करतोय तुमचं.
बस ना.
या
या या दादा या.
या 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 या.
या.
नमस्ते.
नमस्ते ताई.
नमस्कार दादा.
नमस्ते.
नमस्ते. एकदम छान सगळेजण हे झाले.
कालूबाई आला ना, कालूबाई.
हा काय बाय आलं?
हा, कालूबाई आला.
उतर की खाली इकडून. हा हा, नाही ना, तुम्ही बसा बसा
अहो.
तुम्ही तिथून बसा दादा, इथे.
बसा बसा तुम्ही, तिला धरायची गरज नाही फक्त.
हो.
हा आलं बाय तुमचं.
अरे बापरे, कुठं घेता?
काय परसराम आहे
कालूबाई
हा.
तुमचा तो.
चांगला होऊन दे मला.
चांगलं वसन चांगलं होत आहे काय?
आई कालूबाई.
हं? आम्हाला आशीर्वाद द्या.
हा हा, आशीर्वाद 100 वर्ष आशीर्वाद चांगला होऊन दे दादा तुम्हाला.
हा हा हा. तिला पण आशीर्वाद द्या, तुमच्यासारखी पातळ होऊ द्या म्हणून.
नाही,
हा.
100 वर्ष.
हा.
आशीर्वाद 100 वर्ष बाबा चांगलं म्हणजे सगळे पैसे भेटून दे तुम्हाला.
पैसे भेटू दे काय
पैसे भेटून दे, एवढं पैसे भेटून दे दादा.
मग ते.
एवढे.
हा
आम्हाला टीमच बघते.
हा, आवडतात का कार्यक्रम?
हा हा, गाणं बोला तुम्ही कालूबाईचं
कार्यक्रम आवडतात? हम्म. अरे बापरे.
बोला.
आपण लावू लावू गाणं पण लावू आपण, थांबा. हा हा.
हा
आशीर्वाद काय देतील?
हा दादा, आमच्या आईला काय आशीर्वाद दादा पाचीच आहे.
आईला चांगलं निरोगी आरोग्य लागो, आईचं शरीर चांगलं राहो, तुमची सेवा करायला.
हा हा ना, रोज रडती रोज रडती, लई त्रास आहे आईला.
नाही ग. हा हा.
कोण बघतोय एवढं माणसाला सांग दादा. लई टेन्शन आहे, लई टेन्शन.
सगळ्याला कसं बघतो चांगला भगवान.
हा हा
आता नाही टेन्शन, नाही टेन्शन
हा नाही ना.
आता दादा ना बायच्या पाठीवर.
सकाळी खुर्चीवर बसले तिथे येऊन तुमच्यापाशी तिथे आली, आई लय ताप आली ग तुला, लय ताप आली ग तुला
हा.
हा सकाळी गरम होतं.
हम्म.
कुठं जर गेलं तर आई कुठं गेलं अजून नाही आला
म्हणलं का मी.
मी म्हणते. हा
तिथं वाकून बघतात, हे 12 वाजले तरी तिथून वाकून बघतात, आई नाही आली, आई नाही आली.
बरोबर. हम्म.
ही एवढे लेकर आहेत आणि मी यांची आई आहे.
मग
ती तर कुणाच्या बागेत आहे दादा, ती कुणाच्या बागेत आहे.
बागेत ना.
हा असं भेटायला पाहिजे ना.
हा. बरोबर.
आमचं किती नशीब चांगलं आहे, असं आई भेटायला पाहिजे.
हम्म.
तुम्ही सांगा दादा.
बरोबर.
आज काळूबाई घरी आली, किती आम्ही मोठ्या भाग्यात आहे आज.
मग बघ आज कालूबाई येते आम्हाला, म्हणून सकाळपासून कवा येतो कवा येतो कालूबाई.
<laughs>
दर्शन कधी देणार आई, दर्शन कधी देणार. तुझे रूप पाहू दे नयना, तुझे रूप पाहू दे नयना, तुझे गुण ऐकोत श्रवणा, तुझे गुण ऐकोत श्रवणा, तुझे एक आधार आई, तुझे एक आधार आई, दर्शन कधी देणार आई, दर्शन कधी देणार आई, दर्शन कधी देणार. मुखी राहो सदोदित नाम, मुखी राहो सदोदित नाम, हृदय वसो अखंडित प्रेम, हृदय वसो अखंडित प्रेम, विशालाक्षी वर्णाय आई, विशालाक्षी वर्णाय आई, दर्शन कधी देणार आई, दर्शन कधी देणार आई, दर्शन कधी देणार.
छान छान आवाज किती छान आहे.
गप्पा झाल्या, छानशा गोष्टी झाल्या. छकुली तर आमची लय खुश झाली आज बघून. म्हटले आमच्या घरला आज साक्षात काळूबाई यावी.
रोज यावं पाहुण्या रोज.
हा, रोज पाहुणे यावे आणि रोज खाऊ आणावा.
मजा मजा.
हा हा.
तर खरंच खूप छान आम्हाला इकडं खाऊ आणलाय, म्हणजे सगळ्या आजी आजोबांना इकडं. कारण मला म्हणजे 6-7 महिन्यापूर्वी फोन आला होता की ताई मला यायचंय, भेटायचंय आणि मला बघायचंय तिथे येऊन की कशी सेवा आहे, काय आहे.
हम्म.
तर मी तुमचे करोना काळामध्ये पण व्हिडिओ बघितले होते. तुम्ही निराधार जे ज्यांना आधाराची गरज आहे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन अनेक माता माऊल्यांना किट वाटप केलेले मी पण बघितलेले आहेत की करोना काळामध्ये.
हा
आज माझ्याही वृद्धाश्रमाला तुमचे पाय लागले दोघांचे आणि ह्या महाग म्हणजे दादा आहेत, त्यांचं नाव माहिती नाहीये.
हा.
तर तुम्ही सगळे आलात त्यांच्याबरोबर, दादांचे चिरंजीव आहेत ते पण आलेत आपल्या आश्रमाला भेट द्यायला. तर खरंच तरुण पिढीने यावं, ह्या वृद्धाश्रमातल्या माता माऊल्यांना बघावं, आजी लोकांना बघावं. प्रत्येक घराघरात आजी राहायला पाहिजे की त्या नातवंडाला प्रेम मिळालं पाहिजे आणि तिथं त्या आजींचे संस्कार मिळाले पाहिजे.
प्रेम मिळालं.
आजी आजोबा म्हणजे आपला वारसा असतो, आपले संस्कार असतात. आजीच्या गोष्टी म्हणजे आपले संस्कार असतात. खरं प्रेम करायला शिकवती आजी आणि आई. तर आजी ही प्रत्येकाच्या घरात असायला पाहिजे. पण आज वयोवृद्धांना एवढं कोणी बघत नाहीये घराघरामध्ये. कुठंतरी ती गोष्ट खूप काही बोला वाटतं त्या गोष्टीबद्दल, पण त्या गोष्टीला मला कुठंतरी थांबवावं लागतं. कारण मला जितकं होईल तितकं करायचंय काम माझ्या ह्या वृद्ध माता माऊल्यांसाठी. पण मला असं वाटतं की तुझ्यासारख्या मुलांनी आज इथे येऊन भेट देणं, आईवडिलांबरोबर येणं पुढं होऊन, तर खरंच प्रत्येकाने असं आलं पाहिजे. कारण ही पुढच्या पिढीमध्ये घडणार नाही जे आई वडील आपल्यासाठी करतात. कमी कमवू किंवा जास्त कमवू, पण आई वडील ही आई वडीलच असतात. आई वडील स्वतः उपाशी राहतील, एक वेळेचं जेवण, घर, माया, प्रेम हे सगळं फुकट दिलेलं असतं. पण जेव्हा त्यांच्यावर वेळ येते त्या शेवटच्या क्षणाला, आपण म्हणतो ना नेहमी आयुष्य किती दिवसाचं माहीत नाही, तरुण मुलाचं असो किंवा लहान बाळाचं असो किंवा वयोवृद्धाचं असो, पण या वयस्कर लोकांचं आयुष्य म्हणजे बोनस सारखं असतं. एक वर्षभर राहतील किंवा दुसऱ्या वर्षी जातील हे माहिती नाही. आपण एक वर्षभर त्या बोनसची वाट बघतो, तसं मृत्यू ह्यांची वाट बघायला असतो की कधीही येऊ शकतो. आणि ह्या एवढ्या छोट्याशा आयुष्यामध्ये एवढं मोठं कुटुंब घरचं दुःख देतं यांना, त्या दुःखाला सुद्धा सहन करत इथपर्यंत येत आहेत. पुढच्या आपल्या पिढीला 50-60 वर्ष आयुष्य मिळेल, यांच्यासारखं 80-90 वर्ष आयुष्य आपण एवढे भाग्यवान नाहीये. पण आज यांचं कुठंतरी दुर्दैव म्हणा की आज हे ह्या ठिकाणावर आहेत. तर बरेचदा असं म्हणते मी, पण मी यांना सगळ्याला सांगते की तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुमच्यासारखे आज इथं त्यांना मुलं भेटायला येतात आणि पुढं होऊन मदत करतायत त्यांना. आज मी फक्त आधार दिलाय, पण त्या आधाराला एक स्तंभ म्हणून तुम्ही सगळे उभं राहिलात आणि ह्या घराला म्हणतात ना पत्रे कोणीही बसवू शकतं, कुणीही छप्पर टाकू शकतं, पण त्याला खंबीर एक स्तंभ असतो मोठा. तसा तुम्ही सगळे आहात. यूट्यूबचे सगळे जी लोक बघतायत मला ते, तर आज ह्या माता माऊल्यांना जे काही मी ह्या 2 वर्षात नाही देऊ शकले पोटाला त्यांच्या, तो सोन्याचा घास यांना मिळतोय. आई काळूबाईच्या समोर मी खोटं नाही बोलत आहे, खरं सांगते. खूप सारे ह्यांच्यासाठी लोक उभे राहत आहेत आणि असेच येणाऱ्या काळामध्ये पण उभे राहावे आणि भरभरून मदत मिळावी.
बरोबर.
मदत अशा स्वरूपात मिळावी की मला कुठंतरी आता मी म्हणते की मला जागेची गरज आहे, मला जागा हे करायची आहे. आणि हजारो लोक आहेत आज रस्त्यावर बेवारस म्हणून, त्यांना कुठंतरी माझ्या आणि तुमच्या रूपाने मदत व्हावी आणि त्यांना कुठंतरी शेवटचं एक घर मिळावं, त्यांना कुठंतरी छोटासा आधार मिळावा आणि जो आपण म्हणतो शेवटचा क्षण आनंदाने त्यांचा जावा, ती एक व्हायला पाहिजे. आज मी तेच तुमच्या चरणी प्रार्थना करते की मला खूप असं बळ द्या की मी अशा माऊल्यांच्या किंवा असे जे निराधार आहेत त्यांना माझी तुमची गरज आहे, ज्यांना आधाराची गरज आहे. सोबत न्यायला तर कोणीच नाही आलेलं, जाणार काहीच घेऊन नाही. म्हणतो ना आपण, संपत्ती न्यायची नाही, नाहीतर संतती पण न्यायची नाही.
संतती पण नाही.
काय न्यायचंय तर तुम्हाला येणारं पुण्य तुमच्या बरोबर येणार, ह्या हाताने केलेलं. तर मी तुमचं बघितलेलं आहे ते काम सगळं आणि आज माझं खरंच खूप मोठं नशीब मानते मी की तुमचे माझ्या इथं पाय लागले, माझ्या ह्या आजी लोकांना तुमचा आशीर्वाद मिळाला. कुठंतरी कुण्यातरी कोपऱ्यात राहिले असते, आज तुमच्यासारख्या मोठ्या महान मना भक्ताचं, काळूबाईचं स्वतः आशीर्वाद त्यांना मिळाले, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळाले, हे तुमचं भाग्य म्हणा आणि ही त्यांचं भाग्य म्हणा की तुमचे आज आशीर्वाद मिळाले.
नाही, त्या आमचं नशीब आहे की त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळालाय. सगळ्या आजींचा आशीर्वाद आम्हाला मिळालाय.
ते तर आहे.
हे मी माझं भाग्य समजतो की मला, माझ्या बायकोला, भावाला, माझ्या पुतण्याला, माझ्या मुलाला, माझ्या शिष्यांना आज या ठिकाणी ह्या सर्व आत्म्यांचा आम्हाला आशीर्वाद मिळाला, ते खूप मोठं आहे माझ्यासाठी.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, आमचा आशीर्वाद तुम्हाला, तुमच्या कुटुंबात
आणि भरभरून आशीर्वाद आहे तुम्हाला म्हणावं, तुमच्या कुटुंबाला.
आशीर्वाद आहे तुम्हाला.
आशीर्वादाशिवाय काय नाही देऊ शकत आम्ही म्हणा.
दुसरं काय नाही आमचं.
नुसता आशीर्वाद आला आमच्या घरात तुम्हाला.
तर दादांनी त्याच वेळेस सगळे घेऊन ठेवले होते.
हा.
सगळ्या आजी लोकांना 2-2 गाऊन आहेत, खाऊ आणलेला आहे तिकडं.
हम्म.
काही त्यांच्यासाठी छोट्या मुलांचे पण वेपर्स घेऊन आलेले आहेत, टी शर्ट आहेत, कारण आपल्याकडे भरपूर आजोबा होते, आपले काही आजोबा गेले देवाघरी, त्यांचेही टी शर्ट इथंच आहेत. आज अंकल असतील, बरेचसे लोक असतील. आमची मंदाई रडते, आम्ही अंकलची नेहमी आठवण काढतो. तर आज अंकल नाही आहेत तुमच्या सगळ्यांच्या मध्ये, आमच्यामध्ये, तर ते आमचे भंडारी घालतील <laughs> काय हा.
हा. हा.
तर तुम्ही वाटप करा दादा, तुम्ही जे.
हम्म. त्यांचं पोशाख घ्यायचं थांबा.
तुमच्या नदीला पाहिजे लागले.
हा हा. रडायचं नाही, रडायचं नाही. हा, रडू नका, रडू नका, रडू नका. हं? हा.
हो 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 ताईला एक भावाची बहिणीला ती माहेरची साडी, ती ताईसाठी साडी आणलेली आहे. हा, हा. अशा ताईंना दोन कलरच्या दोन छान साड्या आणल्यात आणि तुम्ही घालायची साडी होत ताई.
मला तर धन्यवाद.
हा.
तर खरंच आज आमचा खूप मोठा दिवस होता की आज सगळ्यांना आशीर्वाद मिळाला. आमच्या छकुली म्हणते की पाहुणे येणार, पाहुणे येणार, पाहुणे येणार. आजचे पाहुणे कसे होते छकुली? आता हे आलेले पाहुणे
सगळ्यापाशी मस्त मोठा मोठा.
हा.
हा, लई मोठा काळूबाईचं.
काळूबाईचे भक्त आले होते.
हा.
त्यांनी काय म्हणलेत माहितीये का? काळूबाईला घेऊन जाणार आहेत तुम्हाला.
वाटच बघ.
सगळ्यांना सगळ्यांना हा.
हा?
हा, घेऊन.
जाणार का?
घेऊन.
तिकडं काय खायचं?
खायचं नाही.
खाऊ खाऊ काय.
देवी देवी देवी.
देवी हा, दर्शन घ्यायचं.
तर छकुलीने प्रश्न विचारला पप्पांना की काळूबाईकडे घेऊन चला आणि तिकडं काय खायचं. तर आज खरंच खूप धन्य झालो आम्ही सगळेजण, तुम्ही भेट दिली आमच्या वृद्धाश्रमाला. तर खरंच म्हणजे शब्द निशब्द झाले मी आज. कसे 4-5 वाजले मला काहीच कळलं नाही. तर मला आशीर्वाद द्या, खूप बळ मिळू द्या मला.
जगदंबा आई काळूबाई भरपूर यश मिळू दे, भरपूर बळ मिळू दे, ताकद मिळू दे, आरोग्य निरोगी राहू दे. या सगळ्यांना सांभाळण्यासाठी तुमचं आरोग्य निरोगी राहणं हे खूप गरजेचं आहे.
तर तुम्ही भेट दिला त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद.
आशीर्वाद.
धन्यवाद.
आणि म्हणा असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद. आशीर्वाद.
आशीर्वाद.